कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शहरामध्ये शुभेच्छा किंवा जाहिरातींचे जे बॅनर लावले जातात ते आता इथून पुढे विनापरवाना लावता येणार नाहीत. 155 PL अनुसार न्यायालयानं नगरपालिकांना कठोर निर्देश दिलेत. या निर्देशानुसार विनापरवाना बॅनर लावल्यास बॅनर लावणाऱ्याला आणि बॅनरवर ज्याचा फोटो आहे अशा व्यक्तीवर थेट गुन्हा दाखल होणार आहे. या संदर्भातील एक महत्त्वाची सभा नुकतीच चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी घेतली आहे. काही लोकप्रतिनिधी आणि बॅनर प्रिंटिंगमधले व्यावसायिक या सभेला उपस्थित होते. शासकीय जागा किंवा खासगी जागा या ठिकाणी बॅनर लावायचे झाल्यास जागा मालकाच्या संमतीसह चिपळूण नगरपालिकेची परवानगी काढून मिळालेला QR code जर बॅनरवर नसेल तर थेट गुन्हा दाखल करा अशा सूचना न्यायालयातर्फे जारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता वाढदिवस, उत्सव किंवा इतर कमर्शियल जाहिरातींचे बॅनर विनापरवाना झळकल्यास थेट गुन्हा दाखल होऊन तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते.
यामध्ये अनधिकृत पोस्टर होर्डिंग बॅनरच्या बाबतीमध्ये PIL 155/2011 नावाची माननीय उच्च न्यायालयात दाखल झालेली आहे. त्या दाखल झालेल्या PIL मध्ये जनहित याचिकेमध्ये न्यायालयाने वेगवेगळे आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाची अंमलबजावणी कडक पद्धतीने व्हावी याबाबत न्यायालयाने मागच्या सुनावणीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्याबाबत आपण शहरातील जे राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील किंवा प्रेसचे प्रिंटिंगवाले जे असतील, व्यावसायिक असतील, त्यांना आज बैठक घेऊन याबाबत ज्या सूचना माननीय न्यायालयाने आणि शासनाने दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी होण्याबाबत आज आपण बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मुख्यतः माननीय न्यायालयाने असेल किंवा शासनाने असतील त्यामध्ये मुख्यतः ह्या सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी पोस्टर बॅनर्स लावायचे आहेत त्या जागा निश्चित केलेल्या पाहिजेत. आपण चिपळूण नगरपालिकेच्या वतीने खाजगी 25 जागा आणि शासकीय 24 अशा 49 जागा निश्चित केलेल्या आहेत आणि त्या जागा सोडून इतरत्र लागलेले जे इलिगल बॅनर असतील त्या बाबतीमध्ये पोलिसांमध्ये डिफेसमेंट ऍक्ट 1995च्या कलम 3 नुसार गुन्हे दाखल करण्याचे आदेश शासनाने आपल्याला दिलेले असल्याने याबाबत संबंधिताला माहिती देण्यात आलेली आहे. इथून पुढे कुठलेही इलिगल बॅनर लागलेले असतील तर त्याच्यावरती प्रथमतः गुन्हा दाखल होईल आणि मग पुढची कारवाई केली जाईल. याबाबत सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि आम्हाला आशा आहे की या बाबतीत देखील चिपळूणवासी आम्हाला सहकार्य निश्चित करतील.